हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे माझं रात्रीचं रुटीन, म्हणजे जे काही मी रात्रीची कामं करते त्यामुळे मला सकाळी कशी मदत होते किंवा सकाळी पटपट कामं उरकण्यामध्ये मला कशी हेल्प होते, कशी माझी पटपट कामं उरकली जातात, हे मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. जर कुणी नवीन असेल त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर एवढ्यामध्ये आपली भेटच झाली नाही, म्हणजे एवढ्यामध्ये एकही आपला डेली रुटीनचा व्लॉग आला नाही किंवा काही मोटिवेशनलसुद्धा आलं नाही, कारण माझे वडील थोडेसे जास्त सिरियस होते, त्यामुळे मी तुमच्याशी कसलाच कॉन्टॅक्ट करू शकले नाही, कुठल्याच पद्धतीचे व्हिडिओ मी शूट केले नाही, अपलोड केले नाही. त्यामुळे तुम्ही समजून घ्यालच अशी अपेक्षा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर काही तुम्हाला त्याच्यामध्ये माझ्या रुटीनमध्ये काही चेंजेस करावे असं वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता किंवा सांगू शकता, कारण जे काही मी आहे ती माझ्या फॅमिली मेंबरमुळेच आहे. त्यामुळे मला फॅमिली मेंबरचं ऐकायला किंवा त्यांच्या मताशी सहमत व्हायला एकदम म्हणजे मनापासून आवडतं. त्यामुळे जे काही तुमचं मत असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबातसुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप मेहनतीनं हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर चला हा व्लॉग कंटिन्यू करा.
मी अगोदर सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे रात्री आणि त्यानंतर जी भांडी वगैरे पडले तीसुद्धा लगेच साफ करायला घेते मी. आणि असं दररोज करत असते, कारण सकाळी जर उठून भांडे घासायचे म्हटलं तर खूप कंटाळा येतो आणि खूप उशीरसुद्धा लागतो. मग सकाळची जी काही कामं असतात, मायराचा टिफिन वगैरे असतो, त्याला खूप लेट लेट होत जातं. त्यामुळे मी काय करते, स्वयंपाक झाल्यानंतर लगेच भांडी धुवून टाकते. भले मग जेवणानंतरची 2-3 ताटं असतात किंवा जे काही वाट्या प्लेट असतात ते राहिलं तरी पण चालतं, कारण स्वयंपाकाचीच भांडी पडलेली असतात आणि ते उद्या सकाळी लागणार असतात, म्हणून ते मी लगेच साफ करून ठेवते. तर सगळं ते भांडी वगैरे क्लीन झाल्यानंतर मी आता बेडरूममध्ये आले, कारण मुलं खेळत असतात तर बेडरूमसुद्धा खूप घाण करून ठेवतात. मग अशा घाणीवरती झोपणं किंवा उद्या दुसऱ्या दिवशीचं कामं करणं हे मला बरं वाटत नाही. त्यामुळे रात्रीच लगेच मी सगळं स्वच्छ करून ठेवते. बेड वगैरेसुद्धा आवरून ठेवत असते मी, कारण मुलं काय करतात, जिथे बसतात तिथेच काहीतरी खायला पण घेतात, त्यामुळे खूप खराब होऊन जातो बेड. आणि त्याचबरोबर लगेच मी झाडू वगैरे सगळं मारून क्लीन करायला घेतलेलं आहे. मायरा अभ्यास करत बसलेली आहे इथे, पण तिला साईडला करून मी थोडंसं तिची रूमसुद्धा आवरली, कारण तिला जिथे जाईल तिथे तिचा पसाराच असतो हे. आणि तिला कितीही सांगितलं की व्यवस्थित ठेवत जा, घेतल्यानंतर वस्तू जागच्या जागी ठेवत जा, पण ती अजिबातसुद्धा ऐकत नाही. एवढा सगळा कचरा घरामध्ये झालेला होता आणि हे दोघांनीच केला होता, याच्यामध्ये माझा बिलकुलसुद्धा हात नव्हता. तर 2 बेडरूम मी साफ केल्या. त्यानंतर आले होते मी किचनमध्ये. किचनसुद्धा थोडंसं आवरून घेतलं, तिथेसुद्धा खूप पसारा झालेला असतो माझा स्वयंपाक करताना.
ते झाल्यानंतर परत आले हॉलमध्ये. हॉल सगळा साफ केला, सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवल्या, सगळा कचरा एकत्र जमा करून तो डस्टबिनमध्ये टाकला. तर अशा पद्धतीचं माझं रात्रीचं रुटीन असतं. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला थोडासा अंधार दिसेल कारण रात्रीचाच वेळचा शूट आहे हा. तर बघा किती क्लीन झालेले आहेत आणि किती छान वाटते आता. त्यानंतर मी स्वतःसुद्धा फ्रेश झाले. म्हणजे दररोजचं माझं जे रुटीन असतं, सगळं काम आवरल्यानंतर परत एकदा रात्री आंघोळ करायची आणि नंतर नाईट क्रीम वगैरे लावून सगळं व्यवस्थित करूनच झोपायचं असतं मला. तर त्यामुळे मी स्वतःचीसुद्धा तितकीच काळजी घेते आपल्या स्किनची, कारण आपल्याला स्पेशल टाईम असा मिळत नाही. तर यामध्ये सगळं काही मॅनेज करावं लागतं आणि करत असते मी.
तर तुम्ही पाहिलंच असेल माझं रात्रीचं रुटीन कसं असतं. म्हणजे सगळी घरातली कामं आवरल्यानंतर, म्हणजे स्वयंपाक, मुलांचं खाणं, अभ्यास वगैरे झाल्यानंतर मी एक्स्ट्राची कुठली कामं करते आणि हे कामं केल्यामुळे मला दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी एवढं प्रेशर येत नाही कामांचं, कामं पटपट होतात कारण सगळ्या जिथल्या तिथे वस्तू मला सापडतात आणि त्याच्यासाठी जास्त वेळ मला खर्च करावा लागत नाही. जर हा पसारा असाच मी ठेवून जर झोपले आणि सकाळी उठून जर करायचं झालं तर खूप डोक्याला म्हणजे टेन्शन येतं की आता सगळंच करायचंय मला, हे सगळं कसं उरकणार. त्यामुळे तुम्ही जर असं तुमचं रुटीन ठेवलं तर तुम्हाला थोडीशी कामामध्ये मदत होईल, दुसऱ्या दिवशीची कामं थोडीशी सोयीस्कर होतात, लवकर होण्यासाठी मदत होते. त्यामुळे नक्की गृहिणींनी प्रयत्न करा की माझ्यासारखंच तुमचंसुद्धा रुटीन असावं. तर बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण खूप मेहनतीनं मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असते आणि कसं वाटलं हे सांगायला विसरलात तर मला थोडंसं वाटतं की अरे आवडला नाही की काय, आपल्या फॅमिली मेंबरला आपले व्लॉग आवडतायत की नाही, असं सगळं माझ्या मनामध्ये चालू असतं. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरत जाऊ नका. आणि जर कुणी पहिल्यांदा हा आपला व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर माझं इंस्टाग्रामला सुद्धा अकाउंट आहे, ID आहे, तो सुद्धा मोनिका कोरडे याच नावाने आहे. त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा व्हिडिओ बघा आणि फॉलो करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा आणि असाच तुमचा सपोर्ट असावा ही सगळ्यांना म्हणजे विनंती आहे. मी मध्ये मध्ये व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण थोड्या दिवसांनंतर का होईना मी तुम्हाला भेटायला येणारच आहे. कारण थोडीशी परिस्थितीनुसार मी वागत असते, म्हणजे जशी काही माझ्यासमोर परिस्थिती येते त्याला फेस करण्याचा मी नक्की प्रयत्न करत असते. आणि वडिलांच्या ह्याच्यामध्ये खरंच खूप बिझी होते, मुद्दाम केलं असं काही नाही, म्हणजे मला टाईमच मिळत नसायचा, 4 वाजायच्या मला जेवण वगैरे करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही थोडं समजून घ्यालच अशी अपेक्षा आहेच. त्यामुळे चला आता भेटते मी नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तर चला बाय बाय.